जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. देवगडच्या तालुक्यात व शहरात चोऱ्यांचं प्रमाण खूपच वाढलेलं दिसून येत आहे. अशातच देवगडच्या तालुक्यातील आळंद या गावी नरिमन खालडे, कौतिकराव खालडे व संतोष खालडे यांची बैलजोडी एका रात्रीतून चोरी गेल्याची माहिती निधी भीमराव चाटे, माजी सैनिक, यांनी दिलेली आहे. याशिवाय फोटोत दिसणारे हे बैलजोडी कोणाला आढळून आल्यास त्यांनी या शेतकऱ्यांशी संपर्क साधावा. त्यांना योग्य ते बक्षीस देण्यात येईल व त्यांचे नावही गुपित ठेवण्यात येईल, असे आवाहनही लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून या बळीराजा शेतकऱ्यांनी केलेले आहे.